नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा आणखी जागेवरती बसतोय ना बसतोय तोपर्यंत ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सर्वसाधारणपणे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ग्रामपंचायत निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुका होण्याची शक्यता असून त्यासाठी निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या मतदार याद्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. 2026च्या जानेवारीमध्ये संपलेल्या आणि डिसेंबर अखेर संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा मतदार याद्यांचा कार्यक्रम आता निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. त्यानुसार प्रभाग रचनेसाठी 20 फेब्रुवारी रोजी गावातील ग्रामविकास अधिकारी आणि तलाठी यांच्यामार्फत याद्या तयार करण्याचं काम सुरू होणार आहे आणि त्यानुसार सर्वसाधारणपणानं 20 फेब्रुवारीपर्यंत मतदार या गावाच्या ग्रामपंचायतीच्या प्रभाग रचनेच्या खुणा या दोन्ही अधिकाऱ्याकडून केल्या जातील. तलाठी आणि ग्रामसेवक यांनी निश्चित केलेल्या यादीनुसार 27 फेब्रुवारीला प्रभागांची रचना तयार करण्यात येणार आहे, त्याच्या हद्दी कायम करण्यात येणार आहेत, सीमा कायम करण्यात येणार आहेत. तर 5 फेब्रुवारी 2026 रोजी गटविकास अधिकारी आणि मंडल अधिकाऱ्यांच्या मार्फत या प्रभाग रचनेची छाननी करण्यात येणार आहे. 11 मार्च रोजी या याद्या प्रांत कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाकडं मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहेत. 17 मार्चपर्यंत या याद्यामध्ये आवश्यकता वाटल्यास दुरुस्त्या करण्यात येणार आहेत. तर 23 मार्च रोजी दुरुस्त केलेली प्रभागाची यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि त्यानंतर 7 एप्रिलपर्यंत नमुना ब प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नमुना ब प्रसिद्ध झाल्यानंतर 13 एप्रिलपर्यंत ग्रामस्थांना प्रभाग रचनेवरती हरकती दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार 13 एप्रिलला दाखल झालेल्या हरकतीवरती प्रांत कार्यालयामध्ये 16 एप्रिलपर्यंत सुनावणी घेण्यात येणार आहे आणि त्या सुनावणीनंतर 23 एप्रिल रोजी याद्या प्रारूप याद्या तयार केल्या जातील आणि 28 एप्रिलला सदर याद्या मंजुरीसाठी पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 4 मे 2026 रोजी अंतिम प्रभाग रचना घोषित करण्यात येणार आहे. 4 मे रोजी अंतिम प्रभाग रचना घोषित झाल्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणूक विभागाकडून ग्रामपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा होऊन त्यावेळेसपासून आचारसंहिता लागू होऊ शकते. सर्वसाधारणपणे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ग्रामपंचायतीच्या पहिल्या निवडणुका, पहिल्या टप्प्यातील निवडणुका होण्याची शक्यता निवडणूक आयोगाकडून वर्तवण्यात आली आहे. आत्ताच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून मोकळा झालेला गावगाड्यातला कार्यकर्ता आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं वेध लागल्यामुळं पुन्हा राजकारणामध्ये सक्रियपणानं वेगवान हालचाली करताना दिसून येत आहे. या बाबतीतल्या सविस्तर घडामोडी आणि निवडणूक आयोगाकडून वेळोवेळी येणारे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी पाहत राहा PERFECT NEWS. धन्यवाद.